मंगळवारी मुस्लिम धर्मियांचा अत्यंत महत्त्वाचा समजलेला सण रमजान ईद मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात रमजान ईद साजरी करत असतात. मागील वर्षी राज्यात कोरोना महामारीचे संकट असल्यामुळे मुस्लिम बांधवांना रमजान ईदचा नमाज आपापल्या घरी अदा करून साजरा केला होता. राज्यात यावर्षी कोरोनाचे सर्व निर्बंध हटवल्यामुळे मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात वाई रोड दर्गा येथे सामूहिक नमाज अदा करण्यात आली. यावेळी नमाज अदा करण्यासाठी येणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांचे शेंदूरजना घाट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश इंगळे व महिला पोलीस उपनिरीक्षक शुभांगी थोरात व अन्य पोलीस बांधवांच्या वतीने मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शेंदूरजना घाट पोलिसांना पोलिसांनी अनोख्या पद्धतीचा उपक्रम राबविल्याबद्दल सर्वत्र शेंदूरजना घाट पोलिसांचे कौतुक व अभिनंदन केले जात आहे. संजय घारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, WARUD.